गोठ्यात बसून काम करणारी काही आयटीची पोरं अशी बातमी आपण गेल्या 2.5 वर्षांपूर्वी सोशल मीडिया आणि बऱ्याच न्यूज चॅनलवरती पाहिली असेल. तीच गोठ्यातली IT company आता जवळजवळ 600 लोकांची कंपनी झाली आहे. पारेगावसारख्या एका छोट्या दुष्काळी खेड्यामध्ये अमेरिकेतून येऊन रावसाहेब घुगे यांनी ही बाप नावाची IT company गेल्या 2.5 वर्षांपूर्वी सुरू केली होती. जे गाव अजून पाण्यासाठी टँकरवरती डिपेंड आहे, जिथे फक्त पावसाळी पाण्यावर शेती केली जाते आणि ज्या गावात यायला अजूनही चांगले रस्ते नाहीत, त्या गावांमध्ये 10-12 कोटी इन्व्हेस्ट करण्याचं धाडस करणारा हा युवक आज त्याच गावामध्ये आणखी एक मोठी कंपनी आणण्यामध्ये यशस्वी झाला आहे. कॉमसेन्स टेक्नॉलॉजी नावातील पुण्यातील एक नावाजलेली IT company, ji Salesforce नावाच्या मोठ्या कंपनीची इम्प्लिमेंटेशन पार्टनर आहे, त्या कंपनीने मागील आठवड्यात पारेगावमध्ये येऊन जवळजवळ 40 शेतकऱ्यांच्या मुलांची निवड आपल्या कंपनीसाठी केलेली आहे. आणि विशेष म्हणजे ही कंपनी बाप कंपनीच्या कॅम्पसमध्ये या मुलांना रोजगार देणार आहे. म्हणजे आता पारेगावमध्ये 2 IT कंपन्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या मुलांना रोजगार देण्यासाठी सज्ज झालेल्या आहेत. आमच्याशी बोलताना रावसाहेब घुगे यांनी सांगितलं की या खेड्यामध्ये पुढील 5 वर्षात आम्हाला 5000 लोकांना रोजगार द्यायचा आहे आणि अनेक कंपन्यांना इथे येण्यासाठी प्रेरित करायचं आहे. एका खेड्याच्या उद्धारासाठी आणि ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या मुलांसाठी ही एक मोठी पर्वणीच असणार आहे. खेड्याकडे चला या गांधीजींच्या मंत्राला पूर्णपणे न्याय देत बाप कंपनी आणि त्यांच्या IT टीमने ग्रामीण भागासाठी, विशेषतः संगमनेर तालुक्यातील अनेक दुष्काळी गावांसाठी अनेक लोकउपयोगी प्रयोग गेल्या काही वर्षात केलेले आहेत. खेड्यामध्ये रोजगार करून देण्याच्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांना योग्य त्या दरात शेती उपयोगी वस्तू आणून देणे आणि आता शेतकऱ्यांची स्वतःची बाजार समिती असे अनेक महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट्स बाप कंपनी सुरू करत आहे. रावसाहेब घुगे यांच्या गावाकडील लोकांच्या उद्धारासाठी आणि शेतकऱ्यांच्या मुलांसाठी करण्यात येणाऱ्या प्रयत्नांना आमचा मानाचा मुजरा.
हाय सर, माझ्याकडे काही प्रश्न आहेत. तर माझा पहिला प्रश्न असा की कॉमसेन्स त्यांचं ऑफिस पारेगावमध्ये का स्थापित करू इच्छितात?
हा एक अवघड प्रश्न आहे. अवघड ह्या कारणामुळे की बापसारखा प्रोजेक्ट असू शकतो कधी वाटलं नव्हतं, पण रावसाहेबांमुळे हे कळालं आहे की गावाकडे पण असं काही होऊ शकतं, तर आम्ही पण नक्की ट्राय करू इच्छितो.
Now we know because of him, we came to know that there is something like this can happen. So definitely worth a try. Second,
दुसरं म्हणजे मी स्वतः गावातच वाढलो आहे आणि खेड्यातल्या लोकांमध्ये प्रामाणिकपणा असतो.
We really, really
technical आपण शिकू शकतो, पण प्रामाणिकपणा हा आपल्या संस्कारामधूनच येतो आणि तीच आमच्या कंपनीची लेगेसी आहे.
can be taught.
इथे आमची टीम बघितली तर ते सर्व कमीत कमी 7 वर्षांपासून आमच्या सोबत आहे. विष्णू, वसीम, नेहा, ओमकार, धीरज सर्व 7 वर्षांपासून येतात. सुमेध सुद्धा. प्रामाणिक कल्चर आम्ही कंपनीमध्ये घडवतोय आणि तेच आमच्या टीमला एकत्र ठेवतोय.
Both. So we carry that culture of loyalty, and we feel that is the bond that connects us together.
Technology आम्ही शिकू, पण मुलं शिकतील सुद्धा, पण लॉयल्टी पहिले येते.
They will be, but that cannot be bought. So that's the first thing which we want to kind of start something like this.
त्यामुळेच आम्ही हा project गावाकडे सुरू करतो.
Great.
I hope that answers your question.
Definitely. So let's so how
तर तुम्हाला काय वाटतं, पुढील 3 वर्षात कॉमसेन्स इथे किती रोजगार निर्माण करेल?
3 years?
So it's a ramp-up plan. This is the first POC we actually started with. We have larger plan in place in terms of building a center of excellence for our technology stack, and I'm sure it will not stop at the number, right?
संख्या वाढतच राहणार.
It will going growing.
सुरुवातीचा अडथळा पार केल्या की ग्रोथ fast होईल.
Once it's just a matter of clearing the first hurdle and then the industry starts.
त्यामुळेच ही एक exclusive partnership असेल Centre of excellence उभारण्यात.
So that's why we're looking at exclusivity as well.
मी परत म्हणेल, Number game नाही हा, आपल्याला व्यवस्थित उभारायचा आहे.
Both of us has really built a skill on some platforms, and I don't see number is a game. It's all about building it right.
Yeah. So another one. What are the main factors CommSense can benefit by setting up the office here?
See, there are two factors which we are doing in the model. Cost comes as a second part.
नाही करत, पण क्वालिटी आणि stability हे दोन मुद्दे आमच्यासाठी महत्त्वाचे आहेत आणि आम्ही दोन्ही बाजूने कमिटमेंटची अपेक्षा करतोय आणि त्याचबरोबर जबाबदारी आणि अकाउंटेबिलिटी सुद्धा.
That basically is not a question right now. But quality and stability, right, is a factor we look at. The kind of engagement that we are looking at is commitment at both the sides, plus the responsibilities and accountability at both sides, right?
दोन्ही हाताने काम उत्कृष्टपणे पार पडेल.
So it's not only one hand game, it's all.
त्यामुळे आम्हाला वाटतं हे प्रोजेक्ट अपेक्षेपेक्षा खूप मोठं होणार.
That's where we feel that this game will be bigger than what it looks, right?
cost तरी सध्या मॅटर नाही करत.
So that's what we're looking at right now.
स्थिरता, scalability आणि योग्य लोकांचा साथ हवा आहे.
Cost, we really bother about it right now. It's stability, scalability, plus the right people and the model that we're looking for.
Right. And at last, I really want to know this. What are your thoughts about the Baap company?
It is really Baap, by the way. But <laughs> so it's like being at home, right? As I said, I come from a village. I have been these kind of backgrounds. It's just a bit away from the kind of
माझ्या वागण्यात आता थोडा शहरी अंदाज आला असेल, ते पण वातावरणामुळे बदल झाला. पण खरंच घुगे सरांनी जे केलंय त्याचा कोणी विचार केला नसेल.
countrymen than the village because of very because probably no one had thought something that of doing something like we would have done that, but it's just a matter of time.
आम्ही पण कदाचित केलं असतं, पण कोणीतरी केलंय तर त्यांच्यासोबतच आम्ही प्रोसीड करू.
Someone did it. So there's no point boiling the ocean. It's just right on the wave. That's what we're doing.
तर मित्रांनो, कॉमसेन्स आणि बाप कंपनीने ॲग्रीमेंट sine केला आहे.
So guys, CommSense and Baap Company has signed an agreement today, whereby to actually train and deploy farmer kids in CommSense on Salesforce practices.
आम्ही शेकडो शेतकऱ्यांच्या मुलांना सेल्सफोर्सवरती ट्रेन करणार आहोत. कॉमसेन्स त्यांच्या extended office सेटअप करणार आहे बाप कंपनीमध्ये पारेगावला.
And CommSense is willing to set up Extended office here in Baap Company at Paregaon. And
आमचा मानस आहे 1000हून अधिक candidates deploy करायचे आहेत आणि खरंच Number हा फक्त गेम आहे.
we have an intention to deploy more than 1,000 people in next 5 years plan. And as he said, number is just a game.
हा Project अजून बराच मोठं रूप घेईल.
There could be much more, and this could be a much bigger picture.
आज कॉमसेन्सची HR आणि technical team इथे आलेली आहे आपल्याकडे, तर मला त्यांना काही प्रश्न विचारायला आवडेल.
Today, their HR team was here and their technical team was here directly to you. So I would like to ask some questions to their HR.
तर तुम्हाला ह्या खेड्यातल्या मुलांबद्दल काय वाटलं?
Team also. Technical team also. So, what do you think about this village kids, especially?
raw talent आहे, त्याच्यातले बरेचसे English बोलताना fumble झाले असतील, पण त्यांचं Technical knowledge कसं आहे, त्यांचं टेक्नॉलॉजीसाठी passion कसं आहे, काय सांगाल?
These are raw talent, I would say. I'm sure many of them would have fumbled in English and would have seen that as a challenge. But how is their technical knowledge? How is their passion about the technology?
First thing, I should congratulate you and really thanks to you that you have set up such a grand place here, and nobody would have thought about it. As Sushil rightly mentioned, loyalty comes first.
बोलले बरोबर की loyalty आधी येतं आणि मी जसं बघितलं येथील लोक आपल्या कामासाठी खूप loyal आहेत आणि येथील मुलं टेक्नॉलॉजीमध्ये खूप चांगले आहेत आणि त्यांचं डेडिकेशन आणि hard work सुद्धा खूप आहे, ते तुम्ही बघूच शकता.
And I could see that people out here <clears throat> to be more loyal, and the kids are really okay. You can see the dedication that they have, the hard work that goes in. As you mentioned, that people have a residential stay, the kids stay here, and few of them travel for, and the way they put a lot of work, that's really
आणि जसं तुम्ही सांगितलं की इथे राहण्याची देखील सोय आहे, काही इथे राहतात तर काही अपडाऊन करतात आणि हे सगळे जे प्रयत्न करतात ते खरंच खूप प्रशंसादायक आहे.
So do you think that this could be a successful thing in a future for
हो,
Yes, it could.
Comsense?
नक्कीच ही एक खूप successful गोष्ट असू शकते.
Yes. So, but yeah, definitely it could be a successful thing.
Of course दोन्ही बाजूने छान प्रयत्न झाले तर.
Of course, efforts have to be put in for both from both the sides.
आणि मुले थोडीशी नर्वस होती कारण त्यांनी प्रथमच अशा काही गोष्टी किंवा माणसे face केली technology वगैरे.
Definitely, they were a little nervous because it's, I think, the first time that they are actually facing so many people, I think, technical side, I think.
त्यांच्यापैकी काहींनी खरंच खूप छान केलं, परंतु प्रत्येक ठिकाणी इम्प्रुव्हमेंटसाठी वाव असतो आणि ज्या पद्धतीने तुम्ही सगळे त्यांना support करताय आणि प्रयत्न करताय, नक्कीच या गोष्टी वर्क होतील.
So <clears throat> few of them were really did really well. But yeah, there's always a scope of improvement, and definitely, I'm sure hard work and the kind of support that you guys are giving in, they definitely work.
So in future, would you like to have a full-time HR here in Baap Company for Comsense?
Yes, yes, definitely. <laughs> Yeah, definitely. Huh? Yeah, we'll move it. I definitely will love it.
आणि शांत प्लेस आहे, जसं कोणाचा आवाज नाही आणि तुम्ही सांगितलं की गाड्यांचे horns नाही, एकदम शांत वातावरण.
It's a very calm, as you said, you can hear no one out here. As you mentioned, there's no honking, there's no horn. Peaceful life.
So I think definitely.
I think definitely.